AMRAVATI जिल्हा नियोजन समिती सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत वार्षिक नियोजन सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय स्थित नियोजन भवन सभागृहात पार पडली. या बैठकीला उपस्थित जिल्हा नियोजन समिती नामनिर्देशित सदस्य तथा अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी अमरावती महापालिका क्षेत्रात विकास कामांचा नियोजन संदर्भात डीपीसी मधून मिळवला निधीचा नियतव्यय हा शंभर कोटींचा करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर जिल्हा स्त्री रुग्णालय डफरीन परिसरात रुग्णांच्या नातेवाईकांकरिता प्रतीक्षालय बांधण्याकामासाठी अंदाजे चारशे पंच्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव लक्ष निधीची आवश्यकता असल्याने यासाठी जिल्हा नियोजनात तरतूद करण्याबाबत समितीने निर्णय घेण्याबाबतचा मुद्दा उपस्थित करून पालकमंत्री महोदयांचे याकडे लक्ष वेधलं. जिल्हा वार्षिक नियोजन आराखडा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस वर समितीच्या बैठकीत चर्चा होत असताना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी मागील सभेत मांडलेले मुद्दे इतिवृत्तात समाविष्ट न करण्यात आल्याने नाराजीही व्यक्त केली. आमदारांनी मांडलेले मुद्दे जर प्रोसिडिंगमध्ये समाविष्ट होत नसेल तर आमच्या बोलण्याला अर्थ काय, अशा शब्दात आमदार सुलभाताई खोडके यांनी तीव्र भावना व्यक्त केली आहे. बैठकीतून अनेक विकासात्मक बाबींसाठी निधीच्या नियोजनाबाबत खल देताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितलं की जिल्हा नियोजन अंतर्गत महापालिकेला आधी बारा कोटी निधी मिळत होता. मागील तीन वर्षात डीपीसीच्या बैठकीत तत्कालीन वित्तमंत्री महोदयांकडे वारंवार मागणी करून मागील तीन वर्षात जिल्हा नियोजनात पस्तीस कोटी व वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नियोजनात अमरावती महापालिकेसाठी बासष्ट कोटींची नियतव्यय वाढवून तशी तरतूद करण्यात आली आहे. परंतु अमरावती शहराची लोकसंख्या जवळपास दहा लाखांवर गेली आहे. शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता विकास कामांचं नियोजन करताना निधी अपुरा असल्याने मूलभूत सुविधांकरिता निधीची मोठी अडचण जात आहे. म्हणून जिल्हा नियोजनातून महापालिकेसाठी शंभर कोटींचा निधीचा आराखडा मंजूर करण्यात यावा अशी मागणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांसमक्ष मांडली आहे. त्याचबरोबर विभागीय क्रीडा संकुलाच्या देखभाल व दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक नियोजनमध्ये नवीन लेखाशीर्ष निर्माण करून पाच कोटी रुपयांची तरतूद करण्याची मागणी बैठकीतून करण्यात आली आहे. अमरावतीमधील जिल्हा क्रीडा संकुल व विभागीय क्रीडा संकुल येथे क्रीडा सेवा सुविधांसाठी शासनाच्या वतीने निधी मिळते, परंतु देखभाल व दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध होत नाही. या मुद्द्याकडे सुद्धा आमदार महोदयांनी समितीचं लक्ष वेधलं. तसेच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या किरकोळ दुरुस्ती व मेंटेनन्ससाठी सुद्धा निधी वितरित करण्यासाठी डीपीसीतून तरतूद करण्यात यावी. अमरावतीमधील शासकीय शैक्षणिक संस्था या पन्नास ते साठ वर्ष जुन्या असल्याने त्या जीर्ण होत आहेत, म्हणून शासकीय तंत्रनिकेतन व शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या देखभाल व दुरुस्तीच्या कामांकरिता जिल्हा नियोजनातून भरीव निधी उपलब्ध व्हावा म्हणून दोन्ही शासकीय शैक्षणिक संस्थांच्या मेंटेनन्सच्या कामाकरिता सुद्धा नवीन हेड निर्माण करून स्वतंत्र निधीची तरतूद करणं आवश्यक असल्याचं आमदार महोदयांनी बैठकीतून सांगितलंय. यावेळी बैठकीला पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यासह जिल्हाधिकारी आशिष येरेकर, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, मनपा आयुक्त तथा प्रशासक सौम्य शर्मा चांडक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्र, जिल्हा नियोजन अधिकारी वर्षा भाकरे आदी.
आदीसह सर्व लोकप्रतिनिधी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तसेच शासकीय विभागांचे विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. तर शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ग्रामीण भाग तसेच मेळघाट सारख्या अतिदुर्गम आदिवासी भागातून रुग्ण मोठ्या प्रमाणात उपचाराकरिता येतात. या तीनही रुग्णालयात रुग्णांसोबत येणाऱ्या नातेवाईकांसाठी कोणतीही राहण्याची व्यवस्था नाही. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रुग्णालय परिसरात प्रतीक्षालय बांधण्याची नितांत गरज आहे. ही बाब आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी प्रत्येक जिल्हा नियोजनाच्या बैठकीत प्रकर्षाने अधोरेखित केली आहे. मागील बैठकीत मागणी मंजूर करून जिल्हा स्त्री रुग्णालय व विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयामध्ये प्रतीक्षालयासाठी जागा उपलब्ध करण्यात आली, परंतु त्यावेळी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नव्हता. आता प्रतीक्षालय बांधकाम करण्यासाठी अंदाजे किंमत चारशे पंच्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव लक्ष रुपयाचा खर्च लागणार आहे. म्हणून वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वार्षिक नियोजनात प्रतीक्षालयासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, या मागणीचा आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी डीपीसीच्या बैठकीत पुनरुच्चार केलाय. यावर पालकमंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक भूमिका दर्शवित नियोजन करण्यासंदर्भात समितीला सूचना केल्या आहेत. Bureau report, R C N news.